श्री स्वामी समर्थ. इथे Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज इथे तुम्हाला मी मूगडाळ पापडी अशा पद्धतीने बनवून दाखवणार आहे. खुसखुशीत अशी, हे बघा खमंग अशी, अजिबात तेलकट होत नाही, मस्त अशी हे आणि संपेपर्यंत ही छान अशी राहते, अजिबात मऊ पडत नाही. थंड झाली की आपण बंद डब्यामध्ये ठेवू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मूगडाळ पापडी बनवण्याकरिता दोन वाट्या तांदळाचे पीठ वापरलेलं आहे मी. हे दोन वाट्या तांदळाचे पीठ आहे, एक वाटी गव्हाचे पीठ आहे, याच्याऐवजी तुम्ही मैदा पण वापरू शकता, आणि एक वाटी बेसन पीठ आहे. हे झाले पीठ. याच्यावरती आपल्याला आता चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा हळद पावडर टाकूया, छोटा चमचा आहे. एक चमचा ओवा टाकलेला आहे मी इथं. एक चमचा ओवा टाकल्यानंतर एक चमचा जिरं, अख्खं जिरं टाकते, छान टेस्ट येते पपडीला. एक चमच्यावर कसुरी मेथी इथे मी हाताने बारीक असे चोळून टाकणार आहे. एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. दोन चमचे मी ते पांढरे तीळ वापरलेले आहे, ते टाकून घ्यायचे. दोन चमचे पांढरे तीळ. आता आपण मूग मूगडाळ पापडी करत आहे, तर अर्धी वाटी डाळ मी इथे दोन तास भिजत घातलेली आहे. तर छान डाळ भिजलेली आहे, पाणी काढून टाकलेलं आहे. अर्धी वाटीची एक वाटी डाळ झालेली आहे, ही टाकून घ्यायचं. अख्खी डाळ टाकायची आहे. याच्यावरती आपल्याला अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आहे, कच्चं तेल आहे. आता सगळं एकत्र हाताने करून छान असं मिक्स करून घेऊया. ते तेल टाकून ते छान असं पीठ, पपडीचं पीठ ना, पापडी सॉरी पापडीचं पीठ आहे ना, मूगडाळ पापडी आहे, खूप सुंदर अशी होते आणि याला संपेपर्यंत काहीच होत नाही. तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवू शकता. हे बघा छान मी इथं चोळून चोळून तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा मूठ बांधेपर्यंत ह्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. बघा छान असं गाठ होत आहे. आता थोडं थोडं पाणी करून याचं घट्ट असं पीठ चुरून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकू नका. आणि छान असं घट्ट पीठ असं मळून घ्यायचं आपल्याला, जसं पुरीला आपण चुरतो ना तशा पद्धतीनं, किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट. एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं टाकून याचं पीठ छान असं चुरून घ्यायचं. घट्टसर असं पीठ मी पाप पापडीचं चुरून घेतलेलं आहे, मूग डाळ पापडीचं. आता याला दहा मिनिटं आपण रेस्ट करू देऊया. आणि छान असं पीठ चुरून आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायचे. पीठ छान भिजलं की पुऱ्या लाटून घेऊया. थोडं दहा मिनिटं ठेवूया असंच. दहा मिनिटं झालेले आहेत. आता पीठ थोडंसं हाताने छान असं चुरून घेऊया.
असे छोटे छोटे गोळे केलेले आहेत मी पोळीसारखे. आता थोडंसं सुकं पीठ टाकून याला छान असं लाटून घेऊया. जास्त वापरायचं नाही, थोडंसं टाकायचं जेवढं लागतं तेवढंच. एकदम हळूहळू लाटूया, कारण की डाळ आहे ना त्याच्यामुळे थोडंसं फाटल्या जातं. आणि पातळ लाटून घ्यायचं, लक्षात असू दे. आपल्याला पुरी फुगू द्यायची नाही आहे. त्याला काटा चमच्याने थोडेसे छिद्र पाडून घ्यायचे. हे बघा, पातळ असं छान लाटून घेतलेलं आहे पोळीच्या आकार एवढं, आणि पोळीसारखंच पातळ केलेलं आहे. आता याला आपल्याला काटा चमच्याने थोडेसे छिद्र पाडून घ्यायचे. आता हा काटा चमचा आहे, याच्याने थोडंसं असं होल काढून घ्यायचे, छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे पुरी जास्त फुगणार नाहीये. आता मी काठाचा छोटा ग्लास घेतलेला आहे. तुमच्याकडं पुरीचं जर साहित्य साहित्य असेल ना पुरी काढायचं, तर या त्या साह्याने तुम्ही पुरी काढू शकता. छोटं छोटं करायचं, जर थोड्या मोठ्या हव्या असेल ना तर वाटीचा आकार घ्या. याच्याने आपल्याला आता गोल गोल छान अशा पुऱ्या आहेत, सध्या आपण याची पुरी काढून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला असं बनवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या इथे मी बनवून घेणार आहे. आता हे पुऱ्या मी तळून घेणार आहे. तुम्हाला एवढ्या तळून दाखवते आणि बाकीच्या सगळ्या मी बनवून घेते. हे बघा, अशा पद्धतीने पुऱ्या आहेत छोट्या छोट्या मस्त. आता हे छान तांबूस रवीपर्यंत आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचे, सॉरी तळून घ्यायचं आहे. तर इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं असेल, आपण आता तळून घेऊया ह्या, आणि बाकीच्या मी अशाच पद्धतीने बनवून तळून घेणार आहे. तेल छान गरम झालेलं आहे. थोडासा मिडियम गॅस ठेवायचा आणि पुऱ्या छान तळून घ्यायचे. जेवढ्या बसतील तेवढ्या टाकून घ्यायच्या पुऱ्या. बघा, एकही पुरी तुटलेली नाहीये. ह्याला आलटून पलटून छान तळून घ्यायचं आहे. गॅस मिडियम टू लो ठेवायचा. खमंग तळला गेल्या ना की पुऱ्या टिकतात ह्या. पूर्ण थोडासा लाल कलर येईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. कलर छान लाल असा आलेला, तांबूस असा. आता पुऱ्या इथे मस्त तळलेल्या आहेत आपल्या. आता एका टिश्यू पेपरवर ह्या पुऱ्या काढून घ्यायचे.
हे बघा, असं मस्त असं खरखस खरखस वाजायलेत, म्हणजे पुऱ्या इथं मस्त तळलं गेलेलं आहे. आता एका टिश्यू पेपरवर काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी इथे बनवून घेणार आहे. हे बघा, एका टिश्यू पेपरवर हे काढून घ्यायचं आहे. छान अशा ह्या पुऱ्या आपल्याला मूगडाळ पापडी करून घ्यायचं आहे. त्याला मी छिद्र पडल्यामुळे बघा अजिबात फुगलेली नाही, छान कडक झालेली आहे, मस्त खरपूस अशी, जास्त कडक पण लागत नाही. आता मी सगळ्या बनवून घेते. अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या होतात. तर इथे आपली मूगडाळ पापडी तयार आहे. अशा पद्धतीने खुसखुशीत अशी चहासोबत किंवा कशासोबत बी खाऊ शकता. हे मस्त सॉससोबत पण खुसखुशीत अशी ही पापडी मूगडाळ पापडी इथे तयार आहे. अशाच पद्धतीने मी बनवली आहे. चला तर मग नंतर भेटूया अशाच चमचमीत व्हिडिओमध्ये. धन्यवाद.